चंद्रभागेच्या तरी जमल्या तार करी डोळे बनवणं पाहूला रूप तोच आहे आपला माय बाप साठवून ठेवून तरी चंद्रभागेच्या तिरी जमल्या तवार करी आता पंढरपूरच्या दिशेनं जात असताना कुठल्या तुझ्या नामाची अमृता होणे गोड विठ्ठला तुझ्या नामा नाम किती गोड आणि तुझ्या भीतीची लागली आता मला भक्तांना ओढ ती ओढ जी आहे भीतीची ती ओढ आहे तुझ्या परस्पर्श दर्शनाची ओढ असताना हा वैष्णवाचा सोहळा पंढरपूरच्या आगी दिसून जात असताना हा पंढरपूरचा वारी सोहळा कुणामुळे निर्माण झाला पंढरपूर कुणामुळे निर्माण झालं पण वाटतं पांडुरंग आपल्या घरी यावा पण पांडुरंग जरी आपल्या घरी यायचा असेल मी शंभर वाऱ्या केला दहा वाऱ्या केला वीस वाऱ्या केला आपण म्हणतो पण त्या वाऱ्या किती केल्या वारे म्हणजे काय हा मध्ये आपण या मानवामध्ये आपण जन्माला आलोय हीच पहिली खरी वारी आहे म्हणून माणसाला बोलता येतं एकमेकाचा संवाद साधता येतो तसं पक्षाला बोलता येत नाही फक्त त्यांच्या त्यांच्या पास थोडं जी काय भाषा आहे त्याला तू मर्यादित आहे परंतु आपण सर्वांचं ऐकू शकतो बोलू शकतो आपलं सुखदुःख सांगू शकतो जिथं पाहिजे ते आपल्याला करू शकतो आपण म्हणून आपण एक ह्या मनोजन येत असत येत तास्ता, असताना ये आपण कोण आहोत आम्ही पंढरीचे वारकरी चालो विठ्ठलाच्या दरबारी विठ्ठल विठ्ठल नाम भक्ती घडावी निष्काम दृढंतरीचा भक्ती भाव जनमानसात पाहतो देव सत्य कर्म माझी पूजा राब राबणी संसारी विठ्ठल भक्ती तिरम तिनर नारी विठ्ठल कृपेचा प्रसाद जन्मोजन्मी सेवा घडावी याची मागतो होतो फुलचंद विठ्ठल विठ्ठल हे गाडगाय पिढ्या पिलेल पिढ्याला राहू शकतय पण आपला ध्येय राहू शकत नाही म्हणून गात जा गात जा संतांनी सांगितलं गाडीगाव म्हणतात जा म्हणतात खात जा खात जा पण मोजक खा थोडं खा आरोग्य सांभाळा अन्न हे आहे रस्त्यावर टाकू नका लागल तेवढंच घ्या आणि विशेष सरकारतर्फे गोळ्या मिळतात आणि संस्थेमार्फत डॉक्टर स्वयंसेवी संस्थेमार्फत गोळ्या दिल्या जातात तर त्या गोळ्या घेऊन फेकून रस्त्यावर टाकू नका ते पुन्हा गोरी गैवांना म्हणून आपण ह्याच्यावर चव करतो रस्ते साफ करता करता माणसाची मन स्वच्छ करण्यासाठी आपण आलेलो हो। आहोत रस्त्यावर टाकू नका आई सेवा करा तुम्ही किती वाऱ्या करा अन्नदान करा पण तुम्हाला विठ्ठल भेटणार नाही जर खरा विठ्ठल भेटणार असेल तर पांडुरंग कुठं आहे आपल्या घरीच आहे आई वडिला आपले आपल्या सास आहेत जर तुम्ही सेवा चांगली केली तरच विठेला ते मान्य आहे म्हणून पुंडलिका बरी केली तू पावन झाली भारत जरणी तू केली बापाची मनोभावे सेवा तुझ्या भेटीसाठी अवतार घ्यायला देवा असे झाले निर्माण पंढरपूर काही दिशातून वाहतोय भक्तीचा महापुर म्हणून हा भक्तीचा महापुर पंढर जात असताना हे गाडगड काय बोलतोय बघा खा गुटका आनंद मिळतो लटका कर्करोग हो संसार होतो फटका झाला गुटका बंदी मावा तो आनंदी कधी होईल कोरता रोग बोगावं लागेल कर्माचा भोग हो खेळू नकोच कधी मटका संसार कायम चाच फटका म्हणून तुम्ही नीती माता बदलू नका त्या वारीमध्ये खरा वारकरी बना लटके वारकरी बनवू नका आम्ही लटकेचे वारे करी आम्ही लटकेचे वारे करी आम्ही चाललोय पंढरपुरी कपाई लावला ठेळा देवा तुझ्याविषयी मुळीच नाही लढा समाधान नाही पोट भरलं तरी आम्ही लटकेचे वार करी आम्ही चाललोय पंढरपुरी जे जे मे रस्त्यावरी ते, ते नेतोय ते आम्ही घरी आम्ही लटकेचे वार करी आता वा, हे माझ अकरा वर्ष आहे संत गाडगाव वारी अकरा वर्ष आहे परंतु बाबांच्या स्वरूपामध्ये गेली बावीस वर्ष मी तरुणांना प्रबोधन करतो शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन तिथे खरी गरज आहे कारण तरुण हा देशाचा ऊर्जा आहे त्याला बळ दिला पाहिजे म्हणून आम्ही कॉलेज जाऊन जाऊन मुला संघ हातात देऊन काम करून त्याचे सगळं काम करतो वारीमध्ये आम्ही वारीमध्ये स्वच्छते संदेश रस्त्यावरती केळी टाकू नका अन्न रस्त्यावरती टाकू नका लागेल तेवढंच खा आयवालाची सेवा करा नाम घ्या कर्म चांगलं करा चांगला संवाद ठेवा आणि जसा वारीमध्ये राहता तसंच तुम्ही घरी सुद्धा राहा गावात राहा इथं वारी म्हणजे समतेची वार्या मानतीची आहे इथं कोणीच भेदाभेद नाही म्हणजे एक एक वारकरी आहोत आपण म्हणजे इथं कुठलाच कुणी लहान नाही कोणी मोठा नाही कुणी झाक उच्च पुच्च काही नाही पण कोण आहोत आपण वारकरी आहोत म्हणून वारकऱ्या सगळं राहिलं पाहिजे ते आयुष्यभर आम्ही स्वच्छतेमध्ये बरोबर माझा पांडुरंग केळीवरती सालीवरती पडू नये त्याचा वारी अंगणाची वारी जावी कारण आम्ही बघितलं दहा वर्षापूर्वी आम्ही याच्यावर रस्त्यात केळी किती साली पडायच्या याच्यावर प्रबोधन केलं आम्हाला परिवर्तन झालं वारकरी स्वतःहून केळी बाजूला टाकतात आता नवीन ज्या असतात हाताची बोट समान नाहीत परंतु जे खरं परिवर्तन आहे हे स्वच्छतेची वारी निर्मल वारी हरित वारी या निमित्तानं विकास होत चाललेला आहे आपण सर्वांनी मिळून हा आनंदाचा जीवनातला आनंद आणि पांडुरंग हाच वारीतला पांडुरंग तुमच्या माझ्या मनातला जो प्रत्येकाच्या हृदयातला जो आयुष्य आहे मन आहे आत्मा आहे हाच खरा पांडुरंग आहे या आत्म्याची पूजा करा आणि आनंदाचं जीवन जगा ही समतेची वारी म्हणजे माझा देश आहे अनेक प्रांत अनेक भाषा अनेक संस्कृतीने नटलेला देश आहे माझ्या अंगावरती रंगेबिरंगे कपडे आहेत ते माझे प्रांत आहेत हे माझे प्रांत आहेत हे प्रांत जोडलेत म्हणजेच माझा माणूस जोडला देश जोडला म्हणून ही समतेची चिवारी मानती वारी जात असताना मला विचारतात बाबा तुम्ही कुणाचं बाबा तुम्ही कुणाचं पुढचं मागितलं सांगता येत पुढचं सांगता येत नाही म्हणून बाबा म्हणतात मानवी प्रभूची रचना छान उत्तम ठेवा त्याचा मान देहाचे ते देऊन गेला वेगळा देहायाचे ते देऊन गेला वेगळे सामर्थ्य आता फुकट नका घालो आपलं जीवन हे व्यर्थ स्वार्थासाठी नका न स्वाभिमान मानवी प्रभूची रचना छान उत्तम ठेवा त्याचा मान पूर्वजन्माचा सांगा पत्ता पूर्वजन्माचा सांगा पत्ता कोणाच्या पोटी जन्म घ्यायचा नाही तुम्हा माती सत्ता मानव जन्म आहेच मान मानवी प्रभूची रचना छान उत्तम ठेवा त्या समान करूया सत्य कर्म माणूस म्हणू आपला धर्म जातीसाठी नका भांडू विसरू जाती धर्माचं नाद वाजू मानव धर्माचे पडगमाज वाजू मानव धर्माचे पडगमाज हे मानवतेची वारी हे समतेची वारी हे राष्ट्रीय एकत्मतेची वारी म्हणजेच आमची वैष्णवाची वारी आहे